नमस्कार मित्रांनो, आज या निसर्गरम्य कोकणातून मी सुभाष गुरव, राजापूर कुंभवडे गावातून माझ्या चॅनेल Kokani RAJA YouTube चॅनेलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करते. धन्यवाद. हे बघा, कुंभवडे गावातील ही बाणेवाडी आहे. बाणेवाडीतील हे उमळट मैदान. आज उमळट मैदानावरती क्रिकेटचे सामने आहेत. आपल्या कुंभवडे बाणेवाडीतील पोर आहेत, यांनी भरवलेले आहेत. आता मी तुमका थोड्याच टायमात इकडे उद्घाटन सोहळा कार्यक्रम हो दाखवणार आहे भाग, तुम्ही बघू शकता. धन्यवाद. हे का पाण्याची व्यवस्था चाललेली आहे मुंबईवाल्यांकडून. हे बघा, कारण गाववाल्यांनी आज मैदान बिदान करून तयारीतच ठेवलेला. आणि आज BPLचे मॅच आहेत, प्रीमियर लीग म्हणून. हे यश वारीक आमचे, हे बघा तयारी आहे एकदम फुल. आता टेज बीज बांधतील थोड्या टायमात, तुमका दाखवतोय मग मी. हे बघा, ह्याच्यात काय घ्यायचा सांगा आधी आमका. उंबळट मैदानावरती मॅच आहेत BPLचे, प्रीमियर लीग कुंभवडे बाणेवाडी. आणि हे बघा काय तयारी चालली आहे बघा इकडे. हे पाण्यासाठी व्यवस्था चाललेली आहे खास मुंबईकरीत आमचे. हे बघा पाणी घेऊन चालले तिकडे. आता त्यांचा तिकडे तुमका दुकान दाखवते, मोठा दुकान बांधतील आता थोड्या टाइमात. हां बघा काय पळतात ते बघा. आमचे कप्तान भूषण मुंडे पाण्याची व्यवस्थेसाठी हे बघा मुंबईवरून येलेले आहेत. आणि आता तुमका दाखवणार इकडे मी.
पाणी पिण्यासाठी महत्वाचं असतं बाबा या गरम्यात ना.
हां, पाणी बाबा महत्वाचं आहे बघा, गरमीत ना थंडगार विहिरीचा पाणी आहे. हे बघा इकडे आणून ठेवतो तिकडे, थोड्या टायमात तुमका मी दाखवणार आहे इकडे.
नमस्कार.
नमस्कार. हे बघा मुंबई मंडळाचे अध्यक्ष आता इकडे ट्रॉफी घेऊन येतात इकडे, तुमका दाखवतो इकडे.
बोला.
हे बघा पूर्ण तयारी चाललेली आहे जोरात एकदम. आता थोड्याच वेळात इकडे उद्घाटन सोहळा होणारा, त्याच्यासाठी ही पूर्वतयारी जोरात चालू झालेली आहे. हे बघा असे ट्रॉफी आणलेली आहे तिने. हे बघा ट्रॉफी, या पद्धतीची ट्रॉफी आहे तिकडे. आता तुमका उद्घाटन सोहळा कार्यक्रम इकडे मी दाखवणारच आहे. हे बघा बाणेवाडी मैदान, उमळट मैदान म्हणून. हे आमचे गणपत मुंडे कप्तानच. आता मैदान तिकडनं बघून इलेलो हा. कितपत पोरांनी मैदान केलं नाही गावच्या, हे आता ते निरीक्षण करता इकडे. हे असा मैदान आहे इकडे. आणि हे बघा हे त्यांचं इकडे बॅनर लागलेला BPL मॅची. हे बघा हे बघा, उद्घाटन सोहळा आता इकडे चालू होता. आमचे गावकार पमू बाने, हे बाने बंधू, हे आमचे वाडीचे गावकार होता. आता इकडे उद्घाटन करतात. लहू पुढे ये, लहू तू दिसत नाही यस. अरे असो पुढे ये ना. असो आमचे मोंडे, विजय मोंडे. हे बघा, ही आमची वाडीतली जाणकार मंडळी आहे आणि आता उद्घाटन सोहळा इकडे चालू होता क्रिकेटचा. मी आता उमळट मैदानावर येलेलो इकडे आणि आमचे बानेवाडीचे क्रिकेटपटू आणि आज मॅच आहेत उमळट मैदानावर. आणि हे आमचे मंडळाचे कोच आहेत ललित मोंडे. आता जरा माहिती सांगतात या मॅचीबद्दल. आज मॅची आहेत आपल्याकडे, तेव्हा मॅचीमध्ये किती टीम होत आणि कसे तुम्ही खेळवले जाणार आहात हे जरा माहिती सांग.
प्रथमतः मी माननीय श्री सुभाष गुरव यांचे मी आभार मानतो की ही आमची टुर्नामेंट यूट्यूबच्या माध्यमातून सर्व पूर्ण जगभरामध्ये आपली ही बाणेवाडी प्रीमियर लीग सर्वांना पाहता मिळणार आहे, पाहायला मिळणार आहे, म्हणून मी त्यांचे प्रथमतः आभार मानतो. आणि बाणेवाडी साई इलेव्हन क्रिकेट संघ मुंबई यांच्या वतीने दरवर्षीप्रमाणे भरवण्यात येणारी बाणेवाडी प्रीमियर लीग पर्व दुसरे हे आजपासून आम्ही सुरू करणार आहोत. तर या ह्याच्यामध्ये सीझनमध्ये 5 टीम आहेत. एक म्हणजे ग्रामीण स्टार या संघाचे संघमालक मिलिंद मोंडे, GM striker या संघाचे संघमालक गणपत मोंडे, प्रियांश इलेव्हन या संघाचे संघमालक चेतन भुशेकर, मोंडे ब्रदर्स या संघाचे संघमालक राया मोंडे आणि रॉयल इलेव्हन या संघाचे संघमालक योगीराज बाने. या 5 टीम या स्पर्धेमध्ये सहभागी झालेल्या आहेत आणि ह्या सामन्याचे थोड्याच वेळात आता इथे उद्घाटनचा सामना पार पडणार आहे.
हे बघा, या मैदानाचं काम आमचा योगेश बाने ना यांनी केलेला, योगीराज बाने. हे बघा, गावच्या पोरांका घेऊन इकडे मैदान केलेला, भरपूर त्यांनी मेहनत घेतलेली आहे. आणि मैदान पूर्ण बघा एकदम चकाचक बनवलेला. बघा कसं मैदान केलेलं आता. आणि आता थोड्याच वेळात सामना चालू होतील. आता पुढील भाग तुमका मी दाखवणारच आहे. कुंभवडे बानेवाडीच्या मैदानावर, उमळट मैदानावरती आता उद्घाटन सोहळा होता थोड्या टाईम. आता हे आपले क्रिकेटपटू गावचे मुंबईकरी. आता पूर्ण मी तुमका दाखवतो इकडे क्रिकेटपटू. जरा इकडे बघा सगळ्यांनी, सगळे दिसोकास कॅमेऱ्याचा फिरवणार. आता थोड्याच वेळात उद्घाटन सोहळा होता इकडे. आता आमच्या बानेवाडीचे मंडळाचे कार्यकर्ते आता इलेले आहेत, जाणकार मंडळी. आता थोड्याच वेळात इकडे कार्यक्रम चालू होणार.
हे बघा, साऊंड सर्व्हिस आमचे मंगेश बाने, कुंभवडे बानेवाडी. हे बघा, यांचा स्वतः साऊंड सर्व्हिस हा. हे स्वतः इकडे आता मे महिन्यात दिले की असे काही ना काही ऑर्डरी मारतात ते. बाने, जरा वरती बघा, चेहरो दिसत नाही हा. हे बघा, मे महिन्यात दिल्यानंतर असे ऑर्डरी वगैरे मारतात ते. तुमका जर लाऊडस्पीकर हवं असा तर तुम्ही कॉल करू शकता.
ठाणेश्वरा महाराजा आणि ऐसुल्या ठिकाण बंद. या पोरग्याने जी काय IPL म्हणून आपलं तो एक खेळ भरलेलो हा, तर बाबा त्यांच्या हातापायाखाली सांभाळ कर आणि बरा कर आणि दिलेला ह्या नारळाचा फळ मान्य करून घे आणि चारी गोष्टी सांभाळ कर आणि बरा कर आणि बाबा हातापायाखाली भांडण तंटा न होता आपला त्यांचा कार्यक्रम निर्विघ्नपणे पार पाडून दे.
भांडण तंटा न होता.
बस.
कमरेश्वर महाराज की. हे बघा, बाण्यांच्या हस्ते आता नारळ फोडतात इकडे.
पहिलाच दिवस आहे सामन्यातील आणि या टुर्नामेंटमध्ये जवळजवळ मला वाटतं 6 संघांनी भाग घेतलेला आहे आणि आता उद्घाटनचा सोहळा पार पडलेला आहे. तरी पहिला जो सामना होणार आहे तो म्हणजे दोन्ही संघामध्ये सामना होणार आहे. सामना लढतदार होणार आहे, याची नोंद घ्यायची आहे सर्व क्रीडा रसिकांनी. आणि तसेच आमच्या यूट्यूब चॅनलचे मालक स्वतः सुभाष गुरव हे या सामन्याचा प्रत्येक क्षण टिपणार आहेत, याची सर्व क्रीडा रसिकांनी नोंद घ्यायची आहे. स्वतः सुभाष गुरव, यूट्यूब चॅनलचे मालक सुभाष गुरव हे प्रत्येक या चालू मॅचचा लाईव्ह आपल्याला दाखवणार आहेत. तरी सर्व क्रीडा रसिकांनी याची नोंद घ्यायची आहे. तरी दोन्ही संघांनी ताबडतोब सामना चालू करायचा आहे. दोन्ही संघाच्या कर्णधारांनी ताबडतोब सामना चालू करायचा आहे. ही टुर्नामेंट आज दिनांक 11/5/2025 या दरम्यान चाललेला आहे आणि या सामन्यामध्ये जवळजवळ 7 संघांनी भाग घेतलेला आहे, 5 संघांनी भाग घेतलेला आहे. तरी आता थोड्याच वेळात सामन्याला सुरुवात होणार आहे. आयोजित काही मर्यादित षटकांचे सामने भरविणे आलेले आहेत. तरी मला वाटतं जवळजवळ 5 संघांनी भाग घेतलेला आहे या टुर्नामेंटमध्ये. आणि बघायचं आहे, पहिला जो सामना होणार आहे तो म्हणजे पहिला जो सामना होणार आहे तो म्हणजे प्रियांश 11 वर्सेस ग्रामीण स्टार. या दरम्यान पहिला उद्घाटन सामना होणार आहे.
सोहळा झालेला आणि आता पहिल्या सामन्यात सुरुवात होता. हे बघा, आता इकडे टॉर्च उडवतात.
प्रियांश 11.
टाटा प्रियांश 11.
प्रियांश 11. हे बघा, यांनी आता टॉर्च जिंकलेलो.
आणि प्रथमतः फिल्डिंग घेतलेली आहे.
यांनी फिल्डिंग घेतला नाही. आता जरा माहिती सांग माका. बघा, यांनी टॉर्च उडवलेलो आहे इकडे. आणि आता तुम्ही ही फिल्डिंग का काय काय म्हणून घेतला?
पहिली घेतली बॉलिंग याच्यासाठी घेतली, कारण पिचचा थोडा अंदाज येईल सेकंड बॅटिंगसाठी बॉल कसा टर्न होतोय, काय होतोय, त्यानंतर मग आम्ही बॅटिंगसाठी तसं स्ट्रॅटेजी आखू शकतो, म्हणून आम्ही पहिली बॉलिंग घेतली.
हां हां धन्यवाद. ते गावकार वाडी गावकार म्हणून गावाचे प्रमोद बाने म्हणून जरा त्यांना माहिती विचार. जरा आपल्या पोरांनी आता क्रिकेट सामने भरवलेलं त्याच्याबद्दल जरा तुमचे मनोगत व्यक्त करा.
हे म्हणजे काय आहे, आता हे हल्ली ह्याच्यावरती युट्यूबवर सगळे खेळ चालू होतात. त्यानुसार ह्या मुलांनी सुद्धा खेळ भरलेले आहेत आणि असे वर्षानुवर्ष भरावी आणि असं बाकीच्या भावी पिढीला त्यांनी हे द्यावं, हा, प्रोत्साहन भेटेल.
पाठ्यपिढीक प्रोत्साहन भेटेल. आणि आज क्रिकेट सामना दिवसभर चालूच आहे.
दिवसभर क्रिकेट सामना चालू राहील आणि बाकीचं असेल ते युट्यूबवाले तुम्हाला सांगतील.
हां, धन्यवाद मुलाखत दिल्याबद्दल.
नाही नाही नाही, भांडणं होते रे. अंपायर का नाही
काकाला आतमध्ये येईल.
हा, आणि सगळ्यांनी जे
लागून इलो तर धावचे, गेलो तर चटका.
अरे सर्क्युलेट होणार ना, जो पहिलो राहील ना तो पुढे जाणार दुसऱ्या मॅच. तिसऱ्या मॅच खाली जायचं, पाठी जायचं, सर्क्युलेट करत राहायचं. एक टीम हय राहणार, एक टीम कंबाखाली राहील आणि एक टीम इकडे फणसाखाली राहील.
आणि
एवढं आवार कव्हर करू. आणि दुसरी मॅच झाली की इकडचे सगळे टीमी चेंज होणार, सर्क्युलेट होत राहणार पुढे पुढे, सगळे टीमी चेंज होणार. प्रत्येकानं आपापला हे घेऊन जागा घेऊन जायचं.
ते ओनरने बघायचं.
हा, ते ओनरने बघायचं.
अचानक देऊ सर्क्युलेट कर इकडे.
सर्क्युलेट.
सर्क्युलेट.
हे बघा, या उंबळट मैदानावरती आता थोड्याच वेळात इकडे गर्दी वाढत चाललेली आहे. हे बघा, इकडे बाजूकडे कलमाची झाडा पण आहेत इकडे. आता आंबे काढून झालेले तर आता खेळो का एकदम मैदान एकदम मोकळा, असा पूर्ण असं मैदान आहे इकडे बघा. हे बघा मैदान, हे असं मैदान आहे उमळट मैदान म्हणून. आणि या उमळट मैदानावरती जे आपले पोर जे खेळलेले होत ते मुंबईपर्यंत जाऊन पोचलेले आहेत आतापर्यंत. राया मोंडे म्हणा, आदेश मोंडे, असे बरेच पोर आपल्या ह्या मैदानावरनं खेळून गेलेले आहेत. आणि ते मोठ्या मोठ्या रणजीतचा असे खेळतात मुंबईचा. हे आमचे कप्तान, हे त्या कप्तान ते सूर्यकांत मुंडे. आता त्यांचे शालच बघा काय आहे ते. आता टोपी त्यांनी आज गांधी टोपी घातलेली आहे, अजून दुसरी टोपी घालणारच ते थोड्याच वेळात. आता हे बघा, इकडे बॅटिंग चालूच झालेली आहे. हे बघा, बॉलर आमचे विलास गुरव आणि इकडे स्ट्राईकला आहेत ते विजय मुंडे. हे बघा, एका बॉल टाकतो तिकडे. यांना काय चेंडू काय समजत नाही आहे इकडे. जरा चिंगळा चिंगळा राबता तसं करता, तुमका दाखवतो इकडे. हे बघा, हे आता मग जवळजवळ त्यांनी मारलेलो हा सिक्स. हे बघा, उद्घाटन सोहळा झालेलो आता इकडे. आता थोड्याच वेळात इकडे क्रिकेट चालू होणार आहे.
ठिकाणबंदी कुंभवडे प्रीमियर लीग पर्व दुसरे या संघाने भरविण्यात आलेली ही मर्यादित षटकांची टेनिस स्पर्धा आणि आजचा हा पहिला दिवस. पहिल्या दिवसातील मला वाटतं पहिला जो सामना होणार आहे तो म्हणजे प्रियांश 11 वर्सेस ग्रामीण स्टार या दरम्यान पहिला सामना होईल.
हे बघा, पंच इकडे याचा निर्णय सांगतात, खंय फोर हा, खंय सिक्स हा, अशी यांची मैदानावर ताबो घेतला नाही आहे यांनी. आणि इकडे पंच नियम सांगतात इकडे क्रिकेटचे. हे बघा, खंय फोर हा, खंय सिक्स हा, याची पूर्ण माहिती देतात इकडे.
थैसरच घेऊ.
हे बघा, हे माहिती सांगतात, खंय फोर हा, खंय सिक्स हा, अशी पूर्ण माहिती सांगतात आमचे गणपत मुंडे, हे मंडळाचे क्वाचर.
एकच.
ही आहे? हां.
हे झाडाक लागून आतमध्ये इलं तर धावत लाईन कशी आहे?
परत आतमध्ये बघू, परत आत नाही करशील. आतमध्ये नाही इलो, बाहेर नाही इलो.
आपलं पोर
आतमध्ये अडकलो.
एक रन, एक रन. तो पंच देईल तो निर्णय, मग तुमका मान्य करतो लागत.
एकच आहे वाईट. वाईटचा काय?
समोर आहे तो ऋषी. बघूया कल्पेश आदम काय करतोय ते. पुन्हा एकदा उंच आता मारलाय, बघूया झेल होतोय का आणि झेल सुद्धा जमीनदार होतोय. मिलिंद बाने यांच्याकडून जीवदान मिळत आहे ऋषी याला. दोन जीवदान मिळत आहेत ऋषी याला. काय त्याचा फायदा उचलतात की नाही ते बघायचं आहे.
सांगत नाही.
पुन्हा एकदा कल्पेश, आता स्ट्राईकला येतो राया. पुन्हा एकदा जोरदार मारलाय लेगच्या दिशेने. एक धाव पूर्ण करताय फलंदाज.
खेळाडू दाखवतोय रे.
धावसंख्या होते ती 18 पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर.
बघा, पब्लिक तिकडे आंब्यापुडी बसलेला बघा, जिकडे सावली भेटता तिकडे बसलेली होत. हे बघा, आंब्यापुडी होत बसलेले.
पुन्हा एकदा कल्पेश, हा मात्र चेंडू निर्धाव जातो आहे सरळ किपर मिलिंद बाने यांच्या हातामध्ये.
बघा, पब्लिक खंय खंय बसलेले आता बघा. हा? हे बघा, असं सावळीक बसलेली आहेत सगळीकडे, आईस्क्रीम खातात. हे बघा, आईस्क्रीम वालो पण इलेलो आहे इकडे. हा हा.
पुन्हा एकदा काही अडथळ्यामुळे चेंडू जाऊ शकत. पंच स्क्वेअर घोषित करताय.
बघा, खंय खंय हे बघा, खेळाडू तिकडे कसे थांबलेत बघा बाउंड्रीवर.
पुन्हा एकदा कल्पेश, समोर येतो राया. पुन्हा एकदा उंच असा मारलाय, बघूया सरळ भाट यांच्या घरामध्ये आणि मला वाटतं एक धाव. काही अडथळा आहे.
कधी आता थोड्या वेळाने येणार.
पुन्हा एकदा राया, बघूया.
त्या बाण्याला घ्या.
एक धाव पूर्ण करताय दोन्ही फलंदाज. धावसंख्या होते ती 22. काही चेंडू आणि दोन षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या 22.
जरा इकडे बघा. सगळे पब्लिक दिसो का? मुंबईवरून इलेले खास क्रिकेट बघूसाठी बसलेत गडग्यावर मस्तपैकी होत. हे बघा, गावचं मैदानाच्या बाजू कसे गडगे असतो, त्याच्यावर बसलेली आहेत माणसा, मज्जा घेतात तिकडे होत. हा, आता तुमका इकडचं हॉटेलही दाखवतोय.
जीवदानाचा फायदा उठवतायत का आता?
हे बघा, हे आमचे हॉटेल मालक संदीप मोंडे म्हणून. आणि यांच्याकडे काय काय आता बघूया, जरा दाखवा बघूया काय आहे ते बॉक्समध्ये.
बाजूने मारा करता येतो.
हे काय आयटम काय हा?
रायाला.
Pineapple milkshake.
काय काय आहे?
परंतु
Pineapple milkshake.
क्या बास, भारी. हे पण डब्यात आहे की काय? अरे जबरदस्त. बघा काय थंडगार एकदम ठेवला ना मस्त पैकी.
खणखणीत मला वाटतं असा षटकार होता. पण वारीक याने बघूया, पंचांच्या उजव्या बाजूने दाताचा पावलांचा रनअप घेताना यश वारीक समोर आहे तो गणपत आणि चेंडू जातोय निर्धाव आणि ग्रामीण हा संघ विजयी होतोय. चांगली गोलंदाजी म्हणावी लागेल. ग्रामीण हा संघ विजयी होतोय. 4 धावे, 3 धावेने. चांगली गोलंदाजी केली होती ती यश वारीक याने आणि यश वारीक याने स्वप्नील मोंडे आणि हेमंत मोंडेकडून 100 रुपयाचं पारितोषिक न्यायचं आहे. यापुढील समालोचक करतील ते आमचे मित्र ललित मोंडे.